आई महालक्ष्मी अंबाबाईची नगरप्रदक्षिणा पार पडली. या निमित्ताने NationFirst व श्री शैल्य आखाडा या संस्थांनी भवानी मंडप येथे फलकाद्वारे कोल्हापूर शहरातील ज्वलंत प्रश्न आई महालक्ष्मी अंबाबाईसमोर मांडले. फलकावरून नागरिकांच्या वतीने आईसमोर पुढील मागण्या व गाऱ्हाणी व्यक्त करण्यात आली. सावित्रीबाई फुले हॉस्पिटलच्या नवीन इमारतीचा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न, कोल्हापुरातील पाणी टंचाई, कचऱ्याचा प्रश्न, खड्डेमय रस्त्यांचा प्रश्न, टक्केवारीचे राजकारण, मंगळवार पेठेतील पाणी प्रश्न. नागरिकांचे म्हणणे आहे की प्रशासक भेटत नाहीत, महापालिकेतील काही अधिकारी भ्रष्टाचारात बरबटलेले आहेत, मंजूर निधी असूनही रस्त्याची कामे थांबलेली आहेत, ठेकेदारांवर कारवाई होत नाही, त्यामुळे लोक वैतागलेले आहेत. या पार्श्वभूमीवर आता आई महालक्ष्मीनेच कोल्हापूरकरांची सुटका करावी असे साकडे नागरिकांनी घातले. या उपक्रमाचे अनेकांनी कौतुक केले तर दुसरीकडे प्रशासनाबद्दल प्रचंड नाराजी व्यक्त केली. एका नागरिकाने तर शिवाजी the boss या चित्रपटातील दृश्याची आठवण करून दिली. याप्रसंगी अवधूत श्रीराम भाट्टे, संभाजी उर्फ बंडा साळुंखे, रश्मी साळुंखे, जनार्दन पोवार, सविता दिवसे, सुहास सदलके, प्रशांत पाटील, मानसी दिवसे, शिवतेज अडुळसे, आर्या खोराटे, स्वरा चव्हाण व प्रीती पाटील उपस्थित होते. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा Indian police Mitra Bharat news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.